ओम महालक्ष्मी नमः. आजच्या व्हिडिओमध्ये मी KiranThakur ज्योतिष वास्तुतज्ञ आपल्या सर्वांना आपल्या स्वतःचं संरक्षण कसा करेल हा धागा, सेकंड Success कसं मिळेल आपल्याला. खूप जण म्हणतात ना, मी भरपूर काही उपाय केले, ज्योतिषांकडे गेली, भरपूर काही केलं, पण मी काम जेव्हा Success करायला जाते, ज्या दिवशी माझी घराची खरेदी असेल, गाडी घ्यायला जात आहे, सेकंड इंटरव्ह्यू द्यायला जात आहे, या माझी फायनल असेल, मुलगी बघायला जात आहे, या मुलीला पाहुणे बघायला येत आहे, तर कामं होत नाही. काय करायला पाहिजे? आणि आपल्या अध्यात्मामध्ये तुम्ही बघितलं असेल की भरपूर लोकांच्या हातामध्ये हा रेड कलरचा धागा असतो. जुने लोक बघा, जर घरचं कोणी युद्धावर जात असेल, काही कोणते काम करायला जात आहे, तर त्यांची आई त्यांना हा धागा बांधायची, याला मौली म्हणतात. आणि रेड कलर मंगळचा आहे. जसं 2025 है ना, 2025ची टोटल करा 9 येते. 9 म्हणजे मंगळ ग्रह. जेव्हा मंगळ ग्रहाचा शोध लागला तर हा रेड कलरमध्ये दिसला, म्हणजे हनुमानजी है ना. मंगळ मंगळ आपण म्हणतो ना, कसं चाललंय तुमचं, तर समोरचा म्हणतो सगळं मंगळ मंगळ आहे. आता हे शब्द निघत नाही, आपण विचारतोय हा फर्स्ट क्लास एकदम फॅन्टॅस्टिक, म्हणजे आपले इंग्लिश शब्द येतात. आधी मंगळ हा शब्द सगळं काही शुभकार्य करून घ्यायचा. मग आपल्याला काम करायचंय. जर आपले मुलं आहे, मुली आहे, जीवनात Success नाही आहे, काहीच होत नाही आहे, मनामध्ये भयभीती असते की अरे बापरे इंटरव्ह्यूला गेला आहे, शाळेचे ऍडमिशन करायला गेलो आहेत आम्ही, होणार की नाही, होणार की नाही, तर एक काम करायचं, मंगळवार किंवा शुक्रवार किंवा पौर्णिमेलाच हा उपाय करायचा आहे आपल्याला. आपल्याला अशा कलरची मॉली घ्यायची आहे, आपल्या देवघरामध्ये आपल्या मुलाला पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसवायचं आहे. आणि पहिले तर या धाग्याला श्रीम म्हणायचं आहे. श्रीम म्हणजे लक्ष्मी है ना, लक्ष्मी म्हणजे लक्ष, लक्ष प्राप्त करणे है ना. मग एक धागा घ्यायचा, याला या धाग्याला मोठा धागा घ्यायचा, गाठ मारायची आणि काय म्हणायचं आहे, श्रीम. अशा 7 गाठी मारणार आहे आपण. ओके, त्यानंतर तो धागा कट करायचा, लक्ष्मी समोर ठेवायचा आणि एक वेळा आपल्या मनामध्येच जो आपला संकल्प असेल तो लक्ष्मीला सांगायचा. त्यानंतर तुम्ही ओम महालक्ष्मी नमा 11 वेळा म्हटल्यानंतर ही मौली आपल्या घरी धूप अगरबत्ती पेटते ना, त्याच्यावरती अशी फिरून घ्यायची. हिलिंग पॉवर खूप पॉझिटिव्ह, लक्ष्मीच्या पायाला लावून या श्रीयंत्राला लावून नंतर तुमच्या मुलाच्या, तुमच्या स्वतःच्या हातात बांधा. खूप जण म्हणतात जेंट्स राईट साईडमध्ये बांधत असतात कधीही आणि लेडीज लेफ्ट हँडमध्ये असतात, लक्षात घ्या. हे बांधायचं आणि या पूर्ण 2025 मध्ये तुमच्या हातात असायचं. पुढच्या पौर्णिमेला या तुम्ही शुक्रवारी 15 दिवसात एक वेळा वाटतं की धागा खूप खराब झालाय, हा कापून एखाद्या नदीमध्ये अर्पण करा या तुमच्याच झाडाच्या तिथे घरी टाकून द्या. सेकंड दुसरा धागा घ्या, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतील, संरक्षण होईल आणि लक्ष प्राप्ती मिळेल आपल्याला. म्हणून आपण 7 वेळा गाठ मारताना काय म्हणणार आहे, श्रीम. म्हणून करा. मी नेहमी सांगत असते, उपाय करा. तुम्ही माझ्यापर्यंत माझी अपॉइंटमेंट नाही घेऊ शकत, तुम्ही फी नाही देऊ शकत, तर प्लीज आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ मी प्रयत्न करते की छोटे असावे. करताना पण तुम्हाला खूप चांगला पॉझिटिव्हिटी येणार, नाही तर मोठे मोठे उपाय दिले आपल्यालाही कंटाळा येतो ना करायचा, म्हणून छोट्या ह्याच्यात सगळं काही मोठं होईल. जय लक्ष्मी माता.